Shreya's Healthy Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ज्वारीची भाकरी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता हे आपण मळून घ्यायचं पीठ. प्रथम गॅस चालू करून त्याच्यावर एक लोखंडी तवा ठेवूया. पीठ मळस तोपर्यंत तवा तापत ठेवायचा आहे ह्याच्यावरती, गॅसवरती. आता हे एक वाटी पीठ घेतले, ह्याच्यात आपण थोडं थोडं गरम पाणी घालायचं. याची शक्यता असते म्हणून असं एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने असं चांगलं मिक्स करायचं. गरम पाणी जर घातलं तर भाकरी तुटत नाही, चिरत नाही, मध्ये मध्ये चांगली फुगते, म्हणून आपण गरम पाणी वापरायचं. असं चांगलं पाणी थोडं गरम टाकत टाकत मळायचं. आता हे थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग पीठ मळायचं आपण. भाजत भाजायला लागलं ते तर आपण थोडं थंड पाणी घ्यायचं आणि त्याला लावायचं, म्हणजे असं हाताला पण भाजत नाही आणि असं पीठ पण चांगलं मिळून येतं. वरून थोडं थंड पाणी टाकलं की आणि असं चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळेस तोपर्यंत तवा पण असं तापण आपला तापलेला आहे, असं पाणी टाकून बघायचं तवा तापलाय का, तापलेला आहे तवा. आता आपण या पिठाची भाकरी मळून असं चांगलं मळून घ्यायचं, असं गोळा करायचा. ते चांगलं मळून झालेलं आहे. तुम्हाला केवढी छोटी भाकरी पाहिजे, मोठी पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही हा पिठाचा गोळा घेऊ शकता. थोडं कोरडं पीठ घालायचं याच्यामध्ये, खाली टाकायचं आणि भाकरी थापायची. थोडं असं हाताने करून घ्यायचं, आपण पराठ्याला करतो तसं असं. आणि आता भाकरी थापून घ्यायची अशी. अशी एका हाताने पण थापू शकता तुम्ही, अशी दोन्ही हाताने पण थापू शकता. अशी पातळ भाकरी थापायची म्हणजे चांगली टेस्टी लागते.
बघा केवढी मोठी भाकरी झाली. केवढा छोटा छोटासा गोळा घेतला होता तरी एवढी मोठी भाकरी झाली. असे घ्यायची, जराशी वरती काढायची आणि असे घ्यायचे हातावरती, असे टाकायचे तव्यात, लावायचं त्याला. असं सगळ्या बाजूनी कडांना पाणी लावून घ्यायचं. गॅस जरा फास्ट करायचा. तोपर्यंत आपण दुसरी भाकरी तयार करायची. पलटी करूया. अशा याच्या कडा सोडवून घ्यायच्या अगोदर आणि अशी पलटी करायची. हे जर तुकडा निघाला समजा तर पुन्हा इथे आपण असं जॉईन करू शकतो. असं जो जॉईंट जोडायचं. आपली भाकरी खालून. आता ही आपली भाकरी शेकली का बघूया. असं सगळीकडून असं उलटण्याच्या साहाय्याने सगळीकडून त्याला फिरवून अशी काढायची वरती, अशी शेकायची सगळीकडून. समजा इकडून नसेल शेकली तर अशी साईडून शेकू शकता. गोल तवा असल्यामुळे मध्येच फक्त शेकली जाते, साईडून शेकत नाही. पसरट तवा असला तर सगळीकडून शेकते. आता ही चांगली शेकलेली आहे या साईड, पाठच्या साईडून. आता आपण पलटी घालूया भाकरी. बघा कशी फुगलेली आहे भाकरी. सगळ्या बाजूनी ह्या साईडने पण कडा तिच्या सगळ्या शेकून घ्यायच्या भाकरीच्या, नाहीतर भाकरी कच्ची लागते कच्ची ठेवली तर. हे पहा, तयार आहे आपली ज्वारीची भाकरी. ही तुम्ही भाजीबरोबर, आमटीबरोबर, ठेच्याबरोबर खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन. धन्यवाद.